लागवडीची दिशा खूप महत्वाची आहे. लागवडीची दिशा उत्तर दक्षिणच घ्या. आता लागवडीची दिशा उत्तर दक्षिणच का? कारण हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश सुद्धा खेळता राहतो. आता बघा, टरबूज या पिकामध्ये या उत्तर दक्षिणचं एवढं काही फारसं महत्व नाही, कारण टरबूज हे जास्त मोठं होत नाही. पण तुम्ही जर टोमॅटो असेल, त्यानंतर मिरची असेल, कुठलाही भाजीपाला पीक असेल किंवा वेलवर्गीय तुम्ही जर हे जर वेल वर नेणार असाल, म्हणजे तार बांधणी करणार असाल, तर अशा वेळी आम्ही त्यांना उत्तर दक्षिणच याचं म्हणजे दिशा जी आहे ही उत्तर दक्षिणच ठेवतो. त्यामुळे काय होतं, दोन्ही बाजूने सूर्यप्रकाश खेळता राहतो, त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं, त्यामुळं खूप सारी प्लॉट हा मोठ्या प्रमाणात डेव्हलप होतो. त्यानंतर बघा, मल्चिंग पेपर 20 ते 25 मायक्रॉनचाच घ्या. जर तुम्हाला डबल करायचा असेल तर एखाद्या तुम्ही 30 मायक्रॉनचा घेऊ शकता, पण गरज नाही, जास्त पैसे याच्यामध्ये खर्च करू नका. बघा, सर्वात पहिले आपल्याला माती उपचार करायचा आहे. बघा, टरबूज या पिकामध्ये सर्वात जास्त धोकादायक म्हटलं तर जमिनीमध्ये असलेली बुरशी, आणि ही बुरशी कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला माती उपचार करणं गरजेचं आहे. 99% लोक माती उपचार काय हेच माहित नाही आणि करतही नाही. माती उपचार म्हणजे काय, की माती ही निर्जंतुकीकरण करणं, मातीमध्ये काहीच ठेवणं नाही. बघा, ते कसं करायचंय, नीम ऑइल 10,000 ppmचं आपल्याला घ्यायचं 1 लिटर सुरुवातीला. ॲग्री प्रोटेक हे वेस्टिज कंपनीचं आहे, हे जैविक बुरशीनाशक आहे, याच्यासोबत दुसरं काहीच चालत नाही. आणि हे जमिनीत गेलं की लाखोच्या पटीनं मल्टिप्लाय होतं आणि जमिनीमध्ये शेवटपर्यंत बुरशी येऊ देत नाही, कारण याचा कार्यकाळ हा 3 महिन्याचा आहे आणि आपण जेव्हा टरबूज लावतो तेव्हापासून 3 महिन्याच्या आत टरबूज आपलं निघून जातं. हे वन टाइम द्यायचंय आणि याचं प्रोटेक्शन आपल्याला 2 ते 3 महिने घ्यायचंय. त्यानंतर ह्युमिक घ्यायचंय 6% वालं. का 6% वालं ह्युमिक का? कारण आपण आपल्या बाळाला ज्वारीची भाकरी कधीच खाऊ घालत नाही. त्याला आपण 6 महिन्याचा बाळ असेल तर त्याला वरणावरचं पाणी, भातावरचं पाणी, पेस्ट आपण खाऊ घालतो. पण आपण 98% वाला ह्युमिक पहिल्याच स्टार्टला देतो आणि झाडाला काय करावं त्याला पर्याय नसतो, तो जमिनीमधलं ह्युमिक घेत राहतो. त्यामुळं तुमच्या झाड हे जिवंत आहे, झाडासोबत बोला, झाडासोबत लेकरासाठी माया करा, तेव्हा झाड तुम्हाला पाहिजे ती माया देईल, पाहिजे तो रिझल्ट देईल. काहीही टाकून झाडाला तर पर्याय नाही, तुम्हाला जे दिलं त्याला ते खाण्याचे उपाशी राहू शकत नाही, पण त्याला त्याच्या मेटाबॉलिझम सिस्टमवर ताण पडणार नाही, नंतर झाड लगेच स्ट्रेस मध्ये जाणार नाही, याची काळजी आपल्याला सुरुवातीपासून घ्यायला लागते. त्यामुळे हे 6% वाला ह्युमिक आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे. तुम्ही हे ह्युमिक टाकून आपलं कुठलंही टरबूज एक्सपोर्ट करू शकता. मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देऊ शकतो का, कारण हे 100% ऑर्गॅनिक आहे. मार्केटमध्ये जे बी ह्युमिक भेटतं ते ऑर्गॅनिक नसतं.
बघा, ॲग्री 82 टाकायचंय. हे ॲग्री 82 का टाकायचंय? ॲग्री 82 टाकल्यामुळं जमीन भुसभुशीत होते, जमिनीमध्ये कटायन एक्सचेंज कॅपॅसिटी वाढते, जमिनीचा पीएच मेंटेन होते, जमिनीमध्ये मुळांची जी ऑक्सिजन घेण्याची प्रक्रिया आहे ती वाढते, त्यामुळं जमिनी मोकळी झाल्यामुळं जीवाणू सुद्धा वाढतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या 4 प्रोडक्टमुळे होतात. यानंतर बघा, ड्रीपने द्यायचे अन्नद्रव्य. आता बघा, लागवडीनंतर 8 ते 10 दिवसाला आपल्याला बायोसंजीवनी म्हणजे याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस हे जे घटक आहेत हे घ्यायचे. त्यानंतर त्यासोबत 2 किलो गुळ घ्यायचा आणि रायझामिका नावाने एक भेटतं, हे रायझामिका सुद्धा घ्यायचंय 100 ग्राम आणि हे तुम्हाला द्यायचं. त्याचबरोबर घ्यायचं एनपीके कंसोर्टिया. हे जर नाही भेटलं तर एनपीके कंसोर्टिया इफको कंपनीचं 200 रुपयात मिळतं, ते घ्या. किंवा हे जर नाही भेटलं तर एक 11 प्रकारचे जीवाणू एकत्र असलेलं एक कंटेन माझ्याकडे येत आहे, ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. पण एनपीके जीवाणू घेणं खूप गरजेचं आहे. एनपीके कंसोर्टिया म्हणजे काय आहे, यामध्ये नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत, स्फुरद विरघळणारे जीवाणू आहेत आणि पोटॅश मूव करणारे सुद्धा जीवाणू आहेत एनपीके कंसोर्टियामध्ये. हे एक पोचं 200 रुपयाला ऑनलाईन मिळतं, खूप स्वस्त आहे, मस्त आहे, ते घेऊन टाका. हे सोडणंच गरजेचं आहे. याचं कारण की आपण टाकलेली खते जोपर्यंत जीवाणू जमिनीमध्ये असणार नाहीत तोपर्यंत उचलणार नाहीत आणि पाहिजे तो रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. बघा, पुढं खर्च करण्यापेक्षा आधी खर्च करा. बुरशी नाशक जे आहे ते जीवाणू आहेत बुरशीवाले, हे बुरशी जीवाणू पण टाका, यामुळे तुम्हाला पुढचा खर्च कमी होतो. यानंतर बघा, सुरुवातीला बघा, लागवडीनंतर 15 ते 25 दिवसापर्यंत आपल्याला काय काय द्यायचंय, 19 19 3 किलो 10 किलो द्यायचं आपल्याला, पण 3-3 किलो द्यायचं. आणि मी तुम्हाला वॉटर सोल्युबल मध्ये दोनच कंपनी सांगू इच्छितो, एक म्हणजे ॲग्रीसिया आणि दुसरं म्हणजे महाफीड. या दोन कंपन्यावर डोळे झाकून तुम्ही विश्वास करू शकता, कारण आतापर्यंत मी माझ्या शेतामध्ये आणि माझ्या क्लायंट शेतामध्ये महाफीड शिवाय कुठलंच वॉटर सोल्युबल खत वापरत नाही. तुम्ही म्हणसाल हे सर महाग आहे, मी काय कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाही, पण हे महाग नाही, हे स्वस्त आहे. जिथं तुम्हाला 25 किलो सोडायचंय तिथं तुम्ही 20 किलो सोडा, 15 किलो सोडा, त्या 25 किलो मीठ सोडल्यापेक्षा हे बेस्ट ऑफ the best आहे. हे 10 किलो सोडलं तर ते 25 किलोची बराबरी करतं. आता मी त्या गोष्टीबद्दल बोलत नाही, पण आम्हाला जो अनुभव आलेला आहे, आपल्याला मीठ टाकायचं नाहीये, आपल्याला नीट टाकायचंय. नीट टाकलं तरच नीट उत्पादन मिळणार आहे, त्यामुळे हे खूप चांगलं आहे. आता हे दर 3 दिवसाला 3 किलो सोडायचंय, एकदाच 10 किलो सोडायचं नाही. 15 ते 25 हा 10 दिवसाचा कार्यकाळ आहे. या 10 दिवसामध्ये आपल्याला 3-3 किलो तिसऱ्या दिवशी सोडून द्यायचं.
आता सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्याला हे जे 70 दिवस आहेत त्यामध्ये 20-20 दिवसाच्या अंतरानं आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य सोडायचं. आता हे सूक्ष्म अन्नद्रव्य का सोडायचं बघा, मी तुम्हाला सोडा सोडा म्हणत नाही, का सोडायचं हे पण सांगणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही वहीन पेन घेऊन बसला असाल तर लिहून घ्या. का सोडायचं हे खूप महत्वाचं आहे. आता पण तुम्हाला सोडा सोडाच म्हणले सगळे, पण का सोडायचं हे पण सांगितलं नाही, पण मी सांगतो. सूक्ष्म अन्नद्रव्ये जेव्हा आपण जमिनीमधून सोडतो तेव्हा हे काम कसं करतात की जे मुख्य अन्नद्रव्य आहेत त्याला सपोर्ट करतात, त्याला उचलण्यासाठी सपोर्ट करतात आणि ते असल्यामुळं जमिनीमधलं अन्नद्रव्य उचलायला मदत होते. जर तुम्हाला एकरी 40 टन घ्यायचा असेल तर 3 वेळा दर 20व्या दिवशी मायक्रोन्यूट्रिएंट कुठल्याही कंपनीचं घ्या, साधं घ्या, पण ते सोडा. एकदा लिक्विड बेस मध्ये सोडा आणि एकदा पावडर फॉर्म मध्ये सोडा, पुन्हा लिक्विड बेस मध्ये सोडा, पुन्हा पावडर फॉर्म मध्ये सोडा, असं 3 वेळा 4 वेळा तुम्ही सोडू शकता. हे सोडणं कंपल्सरीच आहे. हे जरी कमी लागत असतील पण याच्याशिवाय आपल्या झाडाचा जीवनक्रम पूर्ण होत नाही. याच्यावर मी व्हिडिओ पण बनवला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता की अन्नद्रव्य जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे ते का गरजेचे आहेत म्हणून. आणि जर तुमच्या जमिनीचा पीएच वाढलेला असेल तर पीएच बॅलन्स मिळते. पीएच बॅलन्सर काय करते, तुमचं एक महिनाभर त्या जमिनीचा पीएच हा 6.5 ते 7.5 वर आणून ठेवते. पीएच तुमचा किती बी असू द्या, 10 पीएच जरी असेल, 15 पीएच जरी असेल तरी तो 6.5 वर आणून ठेवते. आणि किंमत फक्त 100 रुपयेच आहे. 100 रुपये का 110 रुपये त्या याची 100 ml ची. तो पीएच बॅलन्सर सुद्धा आपल्याकडे आहे, तुम्हाला लागत असेल ते पण मिळून जाईल. हे पीएच बॅलन्सर खूप जण ठेवत नाहीत कारण तेव्हा काय उरत नाही आणि दुकानदार तेच प्रोडक्ट ठेवतात ज्याच्यावर पैसे 50% उरतात, बरोबर आहे. तर हे पीएच बॅलन्सर ज्यांचा पीएच वाढलेला आहे, आता पीएच मोजायचा कसा, पीएच मीटर मिळते बघा, पीएच मीटर तो पीएच आपण मोजू शकतो जमिनीचा. त्यानंतर बघा, लागवडीनंतर आपल्याला 20 दिवसापर्यंत आपल्याला मक्षकारी जे सापळे असतात ते लावायचे आणि चिकट सापळे सुद्धा लावायचे. हे काम तुम्हाला 20 ते 25व्या दिवशी करणं आहे, कारण इथून पुढे तुम्हाला कुठं मोठं फुल लागायला सुरुवात होते आणि फुल लागायला सुरुवात झाली की तुम्हाला हे खूप सारे रस शोषक किडीचा प्रादुर्भाव आणि पुढे जे येणारे प्रॉब्लेम आहेत हे तुम्हाला दिसतात. आता हे किती लावायचे बघा, 12 मक्षकारी ट्रॅप लावायचे आपल्या एका एकरमध्ये आणि 8 निळे आणि 8 पिवळे चिकट सापळे आपल्याला चारही बाजूने लावायचे. आणि जर तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, जर तुम्हाला शक्य असेल तर 5 फुटापर्यंत जर तुम्ही पूर्ण शेताला जाळी लावली तर 5 फुटाच्या वर हे जे बारकाले कीटक येतं हे 1.5 ते 2 फुटाच्या वर उडू शकत नाहीत. त्यामुळे जर 5 फुटाची जर जाळी तुम्ही साईडला लावली तर याचं सुद्धा खूप नियंत्रण होते. त्यामुळे तुम्ही 5 फुटाची ग्रीन हाऊस किंवा पांढरी जाळी लावू शकता, कारण या पिकामध्ये रस शोषक किडीशिवाय दुसरा कोणताच जास्त मोठा प्रॉब्लेम नाहीये आणि तो रोखण्यासाठी जर तुम्ही बाउंड्रीवर रोखलं त्याला तर मधात येऊन ते नुकसान करत नाही. आता बघा वेल झाले की समजा तुमची जी 25 ते 35 दिवसापर्यंत जी लागवडीचा काळ आहे यामध्ये तुम्हाला हे दोन घ्यायचे, 12-61-00 आणि रूट मॅक्स आणि ॲग्री 82. ॲग्री 82 बद्दल मी डबल बोलणार नाही, ॲग्री 82 काय आहे तुम्हाला माहित आहे. आता बघा 12-61 हे आपल्याला का घ्यायचंय? 12-61 यावेळेस तुमचं जे फुटव्याची संख्या, फुलांचं रूपांतर फळामध्ये करणं, जास्तीत जास्त फुल लागणं, या गोष्टीसाठी आपल्याला 12-61 घ्यायचंय. आणि रूट मॅक्स हे जे आहे हे ह्युमिक आहे, हे एवढं जबरदस्त ह्युमिक आहे. आपण जेव्हा याचं 25 दिवस झाले, जेव्हा थोडंसं हे आपलं पीक वयात आलं त्यावेळेस तुम्ही हे रूट मॅक्स नावाचं जे ह्युमिक आहे हे तुम्ही द्या. बघा ह्युमिक तुम्हाला वापरणं कंपल्सरी आहे, तुम्ही कुठल्या तरी कंपनीचं वापरता, पण 2 लिटर वापरण्यापेक्षा आता आपण वेस्टीजचं जर घेतलं तर 250 ml त्याचं प्रमाण आहे, 250 ml 250 रुपयाचे, पण हे लागते किती 250 ml. मार्केटमध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या त्याचं प्रमाण आहे 1 लिटर. 1 लिटर तुम्ही 500 रुपये लिटर जरी घेतलं तरी ते 500 रुपयाच लागायला आणि हे 250 रुपयाच लागायला, पण हे 250 रुपयाचं तुमच्या 2 लिटरची बराबरी करतं, एवढं क्वालिटीचं आहे. हे रूटमॅक्स सुद्धा हे महाफीडचं 1 नंबर ह्युमिक आहे, हे सुद्धा तुम्ही आपल्या याच्यासोबत सोडायचं आहे. दर 3 दिवसांनी तुम्हाला 3-3 किलो 12-100 सोडायचं आहे. आणि हे जे 500 ग्राम आहे हे सुद्धा दर 3 दिवसांनी तुम्हाला 250-250 ग्राम सोडायचंय, एकदा सोडायचं नाही. आणि 250 ml आपल्याला ॲग्री 82 सोडायचं. याच्यामध्ये सिलिकॉन आहे आणि सिलिकॉनचे काय फायदे आहेत तुम्हाला माहित आहे. ॲग्री 82 तुम्हाला सिलिकॉन म्हणून वापरायचं आहे, ॲग्री 82 तुम्हाला जमीन भुसभुशीत करण्याची म्हणून वापरायचं आहे, ॲग्री 82 तुम्हाला मुळ्या वाढवायच्या म्हणून वापरायचं आहे, ॲग्री 82 तुम्हाला पीएच मेंटेन करायचा म्हणून वापरायचं आहे. या सगळ्या गोष्टी तो 100% करतो, त्यामुळे हे वापरणं कंपल्सरी. लागवडीनंतर बघा तिसऱ्या दिवशी आपल्याला काय घ्यायचंय, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन ही जी जोडी आहे ही तुम्हाला घ्यायचंय. तिसऱ्या दिवशी आपल्याला वेल चिरण्याचा प्रॉब्लेम दिसतो, त्यावेळी आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन हे दोन प्रोडक्ट जर घेतले तर वेल चिरण्याचं जे प्रमाण आहे हे एकदम नाहीसं होते, होतच नाही.
त्यानंतर बघा, लागवडीनंतर 35 ते 45 दिवसापर्यंत आपल्याला 13-40-13 25 किलो गेलं पाहिजेत या 10 दिवसामध्ये आणि रूट मॅक्स आपल्याला 500 ग्राम गेलं पाहिजे आणि हे दर 3 दिवसांनी 8 किलो आणि 3 किलो या पद्धतीने आपल्याला सोडायचं आहे. त्यानंतर बघा, लागवडीनंतर 45 ते 55 दिवसापर्यंत आपल्याला 0-52-34 याच्यामध्ये स्फुरद आणि पालाश असतं 15 किलो सोडायचंय 10 दिवसामध्ये आणि मॅग्नेशियम सल्फेट. आता बघा, या अवस्थेमध्ये 45 ते 55 दिवसामध्ये फळ फुगवण्याची अवस्था असते. यामध्ये आपल्याला स्फुरद आणि पालाश या दोन्ही अन्नद्रव्याची गरज असते. पण यामध्ये जो 34% पालाश आहे याला उचलण्याचं काम मॅग्नेशियम करत असतो आणि मॅग्नेशियम मुळे हे 0-52-34 हे फास्ट उचललं जातं, पोटॅश लवकर झाडाला उपलब्ध होतो. आणि इथं सुद्धा आपल्याला एक सूक्ष्म अन्नद्रव्याचं कुठलं बी सूक्ष्म अन्नद्रव्य घ्या, चिलमॅक्स कॉम्बी घ्या किंवा मग स्वयं इंटरनॅशनलचा गायत्री म्हणून भेटतं लिक्विड मध्ये ते घ्या. Best of the best micronutrient आहेत किंवा महाफीडचं बी एक मायक्रोन्यूट्रन आहे ते बी तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल, तुमच्याकडे वाटलं बाबा नाही इकडे ह्या कंपनीचं, कारण मी सगळ्याच कंपनीबद्दल काही अभ्यास केलेला नाहीये, पण तुम्हाला असं वाटलं की तुमच्या इकडे जे मायक्रोन्यूट्रन आहे एखाद्या कंपनीचं खूप चांगलं आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, आपल्याला काही तसं बंधन नाही. बघा, लागवडीनंतर 55 ते 65 दिवसाचा जो कार्यकाळ आहे हा 0-13-0-45 25 किलो ह्युमिक आपलं पुन्हा घ्यायचंय आणि ॲग्री घ्यायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मॉस, याच्यामध्ये 30% अमिनो ऍसिड असलेलं हे प्लेन अमिनो ऍसिड आहे, त्याच्यामध्ये कुठलाच घटक नाही. जसं की इसाबियन आहे, इसाबियन मध्ये आपल्याला दिलं जातं की इसाबियन मध्ये एवढं एवढं अमिनो ऍसिड आहे आणि इसाबियनचा रिझल्ट खूप चांगला आहे. पण त्यापेक्षा सुद्धा हा रिझल्ट जो आहे आणखीन बेटर वाटला मला ॲग्री मॉसचा. याच्यामध्ये प्लेन अमिनो ऍसिड आहे, दुसरं काहीच नाही. आणि हे दिल्यावर तुमच्या फळाची फुगवण भयानक होते. म्हणजे आम्ही याच्यावर जवळपास 12-12 किलो पर्यंत बाहुबली या व्हरायटीमध्ये 12 ते 15 किलोचे आम्ही फळं काढलेले आहेत त्या मॉसवर, कारण हे 100% नॅचरल स्वरूपाचं मॉस आहे, सीवीड एक्स्ट्रॅक्ट पासून बनलेलं आहे आणि जबरदस्त. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता त्याबद्दल. आता यानंतर बघा, लागवडीनंतर 55 ते 65 दिवसापर्यंत हा आपल्याला वेल मरण्याचा रोग जो आहे हा प्रत्येकाकडे असतो. त्यासाठी आपल्याला कुप्रोफिक्स हे जो आहे UPL कंपनीचं, हे आपल्याला त्या याच्यामध्ये ड्रिचिंग करायची, सोबत ह्युमिक घ्यायचं किंवा हे झालं फंगिसाइड. आणि डॉक्टर प्लस म्हणून एक भेटतं, हे डुपॉन्टचं आहे, हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या तिन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही याची ड्रिचिंग करा, म्हणजे 55 ते 65 दिवसामध्ये जेव्हा वेल मरण्याची जी प्रक्रिया असते ही जर तुमच्या याच्यामध्ये कुठे कुठे दिसत असेल तर तुम्ही सुरुवातीला त्याची रोकथाम करू शकता. यानंतर बघा, लागवडीनंतर 60 दिवसापर्यंत आपल्याला 0 कॅल्शियम बोरॉन पुन्हा एकदा द्यायचंय. लागवडीनंतर 60व्या दिवशी कॅल्शियम बोरॉनची ही जोडी कंटिन्यू. बघा, कॅल्शियम बोरॉन आपण एकत्र काय घेतो, कारण हे बोरॉन कॅल्शियमला मदत करत असतं. त्यानंतर फवारणी व्यवस्थापन, हे झालं आपलं पूर्ण खत व्यवस्थापन, म्हणजे वॉटर सोल्युबल खत आपण या ठिकाणी सर्व संपलेत. आता आपल्याला फवारणी व्यवस्थापन घ्यायची. आपल्याला एकूण याच्यामध्ये 7 फवारण्या करायच्यात आणि ह्या 7 फवारण्या आपल्याला 8 ते 10 दिवसाच्या अंतराने करायच्या. बघा, पहिली फवारणी आपल्याला 5व्या दिवशी करायची, त्यामध्ये नीम ऑइल घ्यायचंय. नीम ऑइल का घ्यायचंय, कारण पहिल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नाग अळी अतिशय लहान असलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस त्या रोपाला सुद्धा नाग अळी लागूनच येते. बऱ्याच ठिकाणी नर्सरीमध्ये नाग अळीचं प्रमाण जास्त आहे, किंवा आपण जे नर्सरीमधून रोप आणतो त्या खालच्या 2 पानावर सुद्धा नाग अळी असते. आणि नीम ऑइल जर तुम्ही पहिल्या दिवसापासून जर वापरलं तर मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देऊ शकतो की तुमच्या झाडाच्या कुठल्याच पानामध्ये एकही नाग अळी दिसणार नाही. मी माझ्या झेंडूच्या प्लॉटमध्ये एकही एक पान आणा आणि 1 रुपया घेऊन जा असं मी कोणाला सांगतो की बाबा एकच पान घेऊन यायचं आणि 1 रुपया घेऊन जायचा. आपल्या अख्ख्या झेंडूच्या प्लॉटमध्ये तुम्हाला एकही पान नाग अळीचं दिसत नाही. काही शेतकरी पण माझ्याकडे आहेत, त्यांनी सुद्धा हा वापरलेला आहे, खूप चांगला आहे, नागाळी येतच नाही. याचं कारण का, हे नीम ऑइल का वापरायचंय? कुठलाही रोग आल्यावर तुमच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या रोग आल्यावर काय करायचं हे सांगतात, पण माझं एक प्रामाणिक मत आहे, बीमार पडल्यावर तर खूप सारे दवाखाने आहेत, पण बीमार पडू नये म्हणून काळजी घ्या, म्हणजे तुमचा खर्च वाचेल. बघा, जेव्हा तुमचं प्लॉट मध्ये बिमारी आली तर तो 100% बरा होतो. बरा करण्यासाठी आपल्याकडे लाखो रुपयाची यंत्रणा बसलेली, पण होतं काय, तुमचा वेळ, पैसा, श्रम ह्या 3 गोष्टीचा लॉस होतो आणि त्याचबरोबर तुमचं उत्पादन हे 100% कमी होतं. त्यामुळं पिकामध्ये रोग येऊ न देणे ही पहिली काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि नीम ऑइल आणि फिश ऑइल हे जर आलटून पालटून जर तुम्ही वापरलं तर कुठल्या प्रकारची रसशोषक कीड, कुठल्या प्रकारची आळी, कुठल्या प्रकारची बुरशी तुमच्या झाडाला येणार नाही.
त्यानंतर बघा, ह्युमिक वापरायचं. ह्युमिक आपल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काळोखी आणण्यासाठी काम करतं. हे जैविक ह्युमिक आहे. ॲग्री गोल्ड हे करंजी एक्स्ट्रॅक्ट आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट यामध्ये आहे. हे ब्रँच फोडण्याचं काम करतं. याच्यामध्ये अमिनो ऍसिड पण आहे, हे ब्रँच फोडतं. त्यानंतर ॲग्री 82 आपल्याला स्टिकर म्हणून घ्यायचंय, ऍक्टिव्हेटर म्हणून घ्यायचं, स्प्रेडर घ्यायचं, मिक्सर घ्यायचं, हे सगळे कामं करते, 4 कामं करते. हे काय नुसतं स्टिकर नाही. बाकीच्या स्टिकर मध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग मंदावला जातो, पण हे ॲग्री 82 प्रकाश संश्लेषण क्रियेच्या कुठल्याही कामामध्ये अडथळा आणत नाही. त्यामुळे हे स्टिकर म्हणून वापरू शकता, ऍक्टिव्हेटर म्हणून वापरू शकता. बघा, दुसरी फवारणीमध्ये काय घ्यायचंय, क्रोम. हे क्रोम सुद्धा जैविक बुरशी, सॉरी, जैविक कीटकनाशक आहे. रस शोषक किडीसाठी खूप चांगले. साप पावडर घ्यायचंय तुम्हाला. त्यानंतर ॲग्री 82 घ्यायचं आहे आणि उलुसा. आता हे उलुसा काय भानगड आहे? उलुसा हे हार्मोन्स आहे, सायटोकायनिन याच्यामध्ये आहे 5%. मार्केटमध्ये तुम्हाला कुठल्याही याच्यामध्ये गेला तर 5% सायटोकायनिनचा मला तरी वाटतं एखादाच प्रोडक्ट असेल, पण याच्यामध्ये 5% सायटोकायनिन आहे, 4% ऑक्सिजन आहे. ऑक्सिजनचं काम काय? वेलाची लांबी वाढवणे, वेलामध्ये 2 शूट मधलं अंतर वाढवणे, त्यामुळे तुम्हाला वेल जास्त पसरायला हे करतं. बघा, बऱ्याच वेळेस होतं की आपले 10-12 दिवसानंतर वेल असे पसरत नाहीत, छोटाले वेल असतात, तर ते पसरावे, लांब व्हावे म्हणून आपल्याला हे वापरायचं. आणि त्यामध्ये अमिनो ऍसिड 10% आहे, त्यामुळे आपल्या वेलाला जी काळोखी पाहिजे, सुरुवातीला जे पांढरटपणा असतो तो कमी करून काळोखी करण्याचं काम करतं. हे हार्मोन्स आहे, हे फास्ट तुमच्या प्लॉटची डेव्हलपमेंट करतो. यानंतर बघा, बेनेविया हे FMC या कंपनीचं कीटकनाशक आहे. त्यानंतर आपल्याला हे उन्नती आहे, हे प्रोटीन आहे. प्रोटीनचं काम काय आहे की हवेमध्ये असलेला नत्र गोळा करून त्याचा रूपांतर आपल्याला नायट्रेट फॉर्म मध्ये करणं हे प्रोटीनचं काम आहे. आणि हे रेडी प्रोटीन उन्नती नावानं आहे, हे स्वयं इंटरनॅशनल कंपनीचं आहे, हे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ॲग्री 82 आणि नीमधन म्हणजे नीम ऑइल हे आपल्याला कंपल्सरी घ्यायचंय. त्यानंतर चौथी फवारणी आहे बघा, हे फिश ऑइल आहे, हे स्वयं इंटरनॅशनलचं आहे फिश ऑइल. यामध्ये माशाचं तेल काढलेलं आहे आणि हे टाकल्यावर या कीटक जे आहेत, रसशोषक किडी आहेत, नागाळी आहे, नागाळीसाठी रामबाण आहे, नागाळी तुमच्या याच्यात येणारच नाही. नागाळी आणि पांढरी माशी, त्यानंतर लाल कोळी, या 3 कीटकासाठी हे रामबाण आहे. त्यानंतर काळे त्याला काय म्हणू आपण, थ्रिप्स, काळा थ्रिप्स जे असतो, ब्लॅक थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्स साठी सुद्धा हे रामबाण आहे. तुमच्या पूर्ण प्लॉटवर कुठल्याच याच्यात ब्लॅक थ्रिप्स येणार नाही, हे रामबाण आहे. त्यानंतर रोको, तुम्हाला माहित आहे रोको काय आहे ते, ॲग्री 82 आणि चिलमॅक्स कॉम्बी हे माझं खूप आवडतं मायक्रोन्यूट्रिएंट आहे. हे पूर्वा कंपनीचं आहे. बघा, कंपन्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे डोकं लावू नका, आपण कोण्या कंपनीचे नाही. तर हे चिलमॅक्स कॉम्बी मला खूप आवडतं, याचं कारण की हे टाकल्यावर तिसऱ्या दिवशी रिझल्ट मिळतं.
थोडंसं महाग आहे पण बेस्ट आहे, कारण सोन्याला किंमत असते. मॉस तुम्हाला 5व्या फवारणीत वापरायचे, अमिनो ऍसिड असलेलं. त्यानंतर इमामॅक्टिन वापरायचं तुम्हाला, यावेळेस तुम्हाला आईचा प्रादुर्भाव असतो. डुपॉन्टचं क्रुझेट वापरायचं 40 ग्राम 15 लिटरच्या पंपासाठी आणि ॲग्री तुम्हाला स्टिकर मध्ये म्हणून वापरायचं. यानंतर 6वी फवारणी मॉस घ्यायची. त्यानंतर हे मायक्रोन्यूट्रन सुद्धा BASF चं खूप चांगलं आहे, रिब्रेल म्हणून आहे. त्यानंतर नेटिव्ह वापरायचं, कारण या ठिकाणी तुम्हाला भुरी करपा येऊ नये म्हणून तुम्हाला हे नेटिव्ह वापरायचंय आणि ॲग्री तुम्हाला स्टिकर म्हणून वापरायचं आहे. 7वी फवारणी घ्यायची बघा पायरॅक्झरची. याच्यानंतर टेन्शन घ्यायचं काम नाही, पायरॅक्झर तुम्ही टाकल्यानंतर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. अँप्लिगो घ्यायचंय. त्यानंतर लिजेंड, आता हे लिजेंड काय भानगड आहे, FMC चं लिजेंड आहे. 7व्या फवारणी म्हणजे तुम्हाला या फवारणीमध्ये फळ फुगवणीची अवस्था असते आणि ही 45 ते 55-60 दिवसाची जी अवस्था आहे ही फळ फुगवणीची अवस्था आहे. आता लिजेंड मध्ये काय आहे बघा, पोटॅश उचलण्यासाठी याच्यामध्ये मॉलिक्यूल आहेत. लिजेंड जेव्हा तुम्ही फवारणीमध्ये घेता तेव्हा जमिनीमधला पोटॅश उचलला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडेल की सर फवारणीवरून करायले, पोटॅश खालचा उचलायला लावायले, असं कसं? बघा, पोटॅशचं काम काय आहे की जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्ये झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचवणे, शेंड्यापासून पुन्हा खाली येणे, पुन्हा वर नेऊन पोहोचवणे, म्हणजे पोटॅश हे अन्नद्रव्याचं वहन करतो. पोटॅश काय अन्न नाही पिकाचं, नत्र हे काय अन्न नाही पिकाचं, पण हे मदत करतात म्हणून त्याला अन्न म्हटलं जातं. तर पोटॅश काय करतं, जमिनीमध्ये असलेलं पूर्ण अन्नद्रव्य झाडाच्या शेंड्यापर्यंत, फळापर्यंत, फुलापर्यंत पोहोचवतात. आणि जेव्हा आपण लिजेंड टाकतो तेव्हा जमिनीमध्ये पोटॅशची गरज असते, जेव्हा कारण आपली फळ फुगवण्याची अवस्था आहे, तर हा लिजेंड काय करतो, जमिनीमधलं पोटॅश उचलून झाडापर्यंत पोहोचवतो. ह्या झाल्या 7 फवारण्या. बरोबर.